सोमवारी माझा आणि आईंचा उपवास असतो, तर उपवासाच्या दिवशी आम्ही बऱ्याचदा राजगिऱ्याचं थालीपीठ किंवा मग राजगिऱ्याच्या पिठाचा उपमा असे पदार्थ खातो. साबुदाणे किंवा खिचडी सहसा टाळतो. पण आज नेहमीचा उपमा आणि थालीपीठ नको होतं म्हणून म्हटलं चला आज साबुदाण्याचं काहीतरी बनवूया. सकाळीच साबुदाणे भिजत घातले होते, बटाटेसुद्धा वाफवून ठेवले होते. गार्गीला डब्याला थोडीशी साबुदाण्याची खिचडी दिली होती, तिला फार आवडते म्हणून. आणि त्यानंतर संध्याकाळी हा पदार्थ बनवायला घेतला. सगळ्यात आधी तर इथे सुकं खोबरं घेतलं, त्याचे बारीक काप करून घेतले आणि हे भिजत घालायचं होतं. जर ओलं नारळ असेल किंवा ओलं खोबरं असेल तर मग सुकं खोबरं भिजत घालण्याची गरज पडत नाही, पण माझ्याकडे आता ओलं नारळ नव्हतं, त्यामुळे थोडंसं 2-3 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप घेतले, ते एका भांड्यात घेतले, त्यामध्ये गरम पाणी घातलं आणि एक 10-15 मिनटं हे भिजत ठेवले. हे खोबरं भिजून होईल तोपर्यंत पुढची तयारी करायला घेऊ. बटाट्याचं साल काढून घेतलं, बटाटे आधीच वाफवून ठेवलेले होते. त्यासोबतच अगदी ताज्या ताज्या मिरच्या होत्या, आत्ताच तोडून आणल्या होत्या, त्या बारीक चिरून घेतल्या. 2-3 मिरच्या घेतल्या, आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे मिरचींचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. तर मी इथे साधारण 3 मिरच्या घेतल्या आणि अगदी बारीक चिरून घेतल्या, शक्य असतील तेवढ्या बारीक चिरायच्या. त्यानंतर एका कढईमध्ये घेतले शेंगदाणे. आता शेंगदाणे इथे चटणी बनवण्यासाठी सुद्धा लागणार आहे, तर त्यामुळे साधारण 1 वाटी भरतील एवढे शेंगदाणे घेतले. लो फ्लेमवरती छान खरपूस भाजून घेतले. त्यातले निम्मे शेंगदाणे आधी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले, हे थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतर हे थोडेसे जाडसर असे भरडून घेतले. म्हणजे अगदी बारीक असं कूट आपल्याला याचं करायचं नाही आहे. मिक्सर फक्त एक 2-3 सेकंदासाठी फिरवायचं, बस, लगेच बंद करायचं. असं जाडसर कूट बनवलं. त्यानंतर हे कूट बाजूला काढून घेतलं. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यात 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यासोबतच अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आणि जे सुकं खोबरं भिजत घातलेलं होतं ते ह्याच्यात टाकलं. 3 चमचे दही टाकलं, छान फ्रेश दही आहे. त्यासोबतच अर्धा चमचा साखर टाकली आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडंसं म्हणजेच 3-4 चमचे किंवा मग ही चटणी होईल एवढं पाणी ॲड करायचं आणि मिक्सरमधनं हे चांगलं वाटून घ्यायचं. आवश्यकता वाटली तर पुन्हा आपण इथे पाणी ॲड करू शकतो आणि हे व्यवस्थित बारीक असं वाटून घ्यायचं. हे पहा, इथे चटणी तयार झाली आहे. आता ह्यावरती तडका टाकून घेऊ. उपवासाची चटणी आहे त्यामुळे तडक्यासाठी खूप काही वेगळे पदार्थ वापरलेले नाही आहेत. आमच्याकडे उपवासाला जिरे चालतात, त्यामुळे तेल कडकडीत गरम करून त्यात अर्धा चमचा जिरे टाकले आणि हे जिरे चांगलं तडतडल्यानंतर हा जो तडका होता हा चटणीवरती टाकून घेतला. तुम्ही जर जिरं उपवासाला खात नसाल तर तुम्ही ह्या तडक्यामध्ये उपवासाचे जे काही तुम्ही फोडणीसाठीचे पदार्थ खात असाल ते वापरू शकतात.
चला आता इथे साबुदाणे घेतलेले आहेत. जसं मी सांगितलं, साबुदाणे सकाळीच भिजून घेतलेले होते. आता साधारण 2 मोठी वाटी भरतील एवढे हे भिजून घेतलेले साबुदाणे आहेत. त्यामध्ये 4 ते 5 छोटे बटाटे उकडून टाकायचे. आपण इथे बटाट्याची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवू शकतो. थोडंफार प्रमाण इकडे तिकडे झालं तरी काही हरकत नाही. तर आता बटाटा टाकल्यानंतर बटाटा चांगला कुस्करून घ्यायचा. साबुदाण्यांसोबतच हा बटाटा छान मॅश करून घेतला. चवीप्रमाणे ह्याच्यात मीठ टाकायचं. त्यानंतर ह्यात मी अगदी थोडंसं बारीक चिरून घेतलेलं आलं टाकलं आहे. आलं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. बारीक चिरलेली हिरवी मिरची, अगदी पाव चमचा जिरे आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे एकजीव केल्यानंतर त्यामध्ये जे आपण शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला होता, म्हणजे जाडसर भरड करून घेतलेली होती, ती यामध्ये टाकली आणि हे सगळं अगदी चांगलं एकजीव करायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. हे पहा, हे सगळे पदार्थ अगदी छान एकजीव झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय बटाटासुद्धा आता अगदी छान कुस्करला गेलाय, मॅश झालाय. त्यानंतर हाताला थोडंसं तूप किंवा तेल लावायचं आणि आपण हे जे पीठ म्हणा किंवा मग मिश्रण म्हणा, हे जे आपण साबुदाण्याचे बनवून घेतलेले आहेत त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे. आपण ह्याच मिश्रणापासून साबुदाण्याचे वडेसुद्धा बनवू शकतो, पण वडे जरा तेलकट होतात, तर त्यामुळे मी इथे वडे न बनवता साबुदाण्याचे हे आप्पे बनवणार आहे. तर अशा पद्धतीने सुरुवातीला हे सगळे बॉल्स मी बनवून घेतलेले आहेत. आपल्याला हव्या तेवढ्या आकारात किंवा आपल्या आप्पे पात्राचा जो आकार असेल त्या आकाराचे हे बॉल्स बनवून घ्यायचे. हे पहा, इथे साबुदाण्याचे बॉल्स तयार झालेत. आता हे आपण शिजवून घेऊ. त्यासाठी आप्पे पात्राला छान तेल लावून घेतलं. तेल किंवा तूप तुम्ही उपवासाला जे वापरत असाल त्याचा उपयोग इथे करू शकतात. व्यवस्थित तेल लावल्यानंतर त्यामध्ये आपण जे साबुदाण्याचे बॉल्स बनवलेले होते ते ठेवायचे आणि आता हे आपल्याला छान शिजवून घ्यायचे. तर हे शिजवताना सुरुवातीला बारीक गॅसवरती ठेवायचे. तर हे पहा, इथे मी अगदी मध्यम गॅसवरती हे जे आप्पे आहे हे शिजवून घेते. वरूनसुद्धा थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही जे काही वापरत असाल ते सोडायचं आणि त्यानंतर ह्या आप्पे पात्रावरती एक झाकण ठेवायचं. आता मध्यम गॅसवरती 2 ते 3 मिनटं हे आप्पे चांगले शिजवून घ्यायचे. हे पहा, 2-3 मिनिटानंतर आप्पे खालून छान शिजलेले आहेत. हे थोडेसे आपल्याला उलटून घ्यायचे. हे गोल असल्यामुळे आपल्याला सगळ्या बाजूने हे छान शिजवून घ्यायचे. आता हे आप्पे थोडेसे उलटून घेतले. सुरुवातीला आपण गॅस मध्यम किंवा मग अगदी बारीक असा ठेवलेला असतो. आता हे उलटून घेतल्यानंतर गॅस थोडासा मोठा करायचा, म्हणजे आपले आप्पे छान खरपूस असे भाजले जातील.
पुन्हा झाकण ठेवलं. आता ह्यावेळी 1-2 मिनटं आप्पे शिजून घेतले. पुन्हा हे थोडेसे उलटून घ्यायचे. गोल असल्यामुळे आपल्याला सगळ्या बाजूने हे शिजून घ्यायचे. हे पहा, पुन्हा उलटून घेतल्यानंतर हे आप्पे छान खरपूस असे भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि इथे आपले हे साबुदाण्याचे आप्पे उपवासासाठी तयार आहेत. खूप छान खरपूस असे लागतात, पण फक्त हे गरम गरमच खायचे. हे जर थंड झाले म्हणजे जर तुम्ही हे बनवून ठेवले आणि 1-2 तासांनी खाणार असाल तरी ह्याचा जो खरपूसपणा आहे तो थोडासा कमी होऊ शकतो. त्यामुळे बनवल्यानंतर लगेचच हे आप्पे सर्व करायचे. तर मग ही होती आजची रेसिपी. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.